महाराष्ट्राच्या राजकारणाची भाषा घसरल्याची चर्चा कायम होते, पण त्यावर उपाययोजना काही होत नाहीत. पण आता एका ग्रामपंचायतीने घेतलेल्या निर्णयामुळे सगळ्यांनाच आश्चर्याचा धक्का बसलाय. अहिल्यानगर जिल्ह्यातील नेवासे तालुक्यातल्या सौंदाळा गावाने एक मोठा निर्णय घेतलाय. आई आणि बहिणीच्या नावाने शिव्या देण्यावर या गावात आता बंदी घालण्यात आली आहे. जो शिव्या देईल त्याच्यावर ग्रामपंचायतीकडून दंडात्मक कारवाई करण्यात येणार असल्याचा ठराव ग्रामसभेत मंजूर करण्यात आला आहे.
आमच्या ज्या महिला भगिनी आहेत त्यांना जो संकोच वाटत होता, प्रत्येकजण ज्यावेळेस संकोच आणि त्यांच्यावरच शिवी दिली जायची आई आणि बहिणीवर, आणि त्यामुळे आता इथून पुढच्या काळामध्ये 500 रुपये दंडामुळे कुणीही शिवी देण्याचा प्रयत्न सार्वजनिक ठिकाणी तरी करणार नाही. घरामध्ये जर अशी शिवीगाळ जर झाली तर लहान लहान मुलं जे आहेत त्यांना आम्हाला थोडं प्रोत्साहित केलेलं आहे आणि ते आम्हाला येऊन आमच्या ग्रामपंचायतमध्ये सांगणार आहे. त्यामुळे शाळेच्या माध्यमातून सुद्धा आम्हाला याची हालचालीवर लक्ष ठेवता येईल.
या निर्णयासह अनेक समाजोपयोगी निर्णयसुद्धा याआधीही इथं घेतले गेलेत. यावर इथल्या महिलांचं म्हणणं काय ते पहा.
माझ्या सौंदळा ग्रामपंचायतीने हा शिवीबंदीचा जो निर्णय घेतलेला आहे तो अतिशय योग्य घेतलेला आहे आणि शिवी दिल्यास 500 रुपये दंड आकारणी केलेली आहे, ती योग्य केलेली आहे. कुठल्याही गोष्टीचा आपल्याला दंड दिले केल्यानंतर त्या गोष्टीचं महत्त्व कळतं, त्या पद्धतीने हा निर्णय आहे. त्याच्यामुळे बऱ्यापैकी शिवी बंद होण्यास मदत होत आहे. मी एक महिला कर्मचारी आहे. ज्यावेळेस आम्हालाही इतर ठिकाणी अपशब्द यूज केले जातात त्यावेळेस किती वेदना होतात हे आम्हालाही कळतं आणि ह्याचा परिणाम म्हणून हे जो निर्णय घेतलेला आहे तर याच्यावरती बऱ्यापैकी आळा बसण्यास मदत होणार आहे.
ग्रामपंचायतने जो निर्णय घेतलेला आहे तो योग्य आहे, कारण की स्त्रियांसाठी हा शब्द हे जे शिव्या वगैरे देतात ना, तर महिलांना खूप त्रास होतो ह्या शिव्यांचा. आणि हा जो निर्णय घेतला आहे त्यांनी हा मला पण खूप आवडला. आणि जो विधवांसाठी जो निर्णय त्यांनी घेतला आहे ना, तो निर्णय पण योग्य आहे, तो आमच्यासाठी तर खूप चांगला आहे.
101% बंद होणार आहे, कारण की आहे ना पुरुषांच्या खिशाला झळ नको आहे. त्यांना असं त्यातून असं वाटेल की जे ग्रामपंचायतला कर द्यायचा आहे ना तो आपल्या बायकोला जरी दिला तरी त्यातून त्यांना आनंद वाटेल का, कारण की ना घरातले पैसे पुरुषांना बाहेर जाऊ देऊ वाटत नाही. त्यामुळे मला असं वाटतं की शिवाय बंद होणार आहेत.
आपण काय निर्णय घेतला तुमच्या ग्रामपंचायतीने, त्याचं कसं स्वागत कराल तुम्ही?
तो योग्य निर्णय, कारण की स्त्री शक्तीला स्त्रीचा कुठे बघा अपमानच असतो, त्यामुळे ना हे निर्णय एकदम बरोबर आहे.
आई बहिणीवरून शिव्या देण्यावर बंदी तर घालण्यात आलीच आहे, पण त्याचबरोबर ग्रामसभेने कन्यादान योजनेअंतर्गत 5,000 रुपये, विधवा सन्मान योजना, पिठाच्या गिरणीत 1 रुपये किलो दराप्रमाणे दळण करून देणार, तर गावातील निराधार वृद्धांना ग्रामपंचायतीमार्फत रोज मोफत भोजन देण्यात येणार आहे, असाही ठराव करण्यात आला आहे. त्याचबरोबर 50% दराने सलून, विधवा पुनर्विवाहासाठी 11,000 रुपये प्रोत्साहन रक्कम, विधवांना भाऊबीज आणि रक्षाबंधनाला प्रत्येकी 1,000 रुपये, प्रत्येक दिवाळीला 1.5 किलो मोफत साखर, गावात शिवीगाळ करण्यास बंदी, गावात बालकामगार ठेवण्यासही बंदी, त्याचबरोबर संध्याकाळी 7 ते 9 विद्यार्थ्यांसाठी मोबाईलवर देखील बंदी आणि त्याचबरोबर गावातील व्यापाऱ्यांना बाजारासाठी छत्र्यांचं वाटप करण्याचा निर्णय देखील या ग्रामपंचायतीने घेतला आहे. या ग्रामपंचायतीने अनेक समाजोपयोगी निर्णय घेतलेले आहेत, पण यात सर्वाधिक चर्चा आहे ती महिला सन्मानासाठी शिवीगाळ करण्यावर घालण्यात आलेली बंदी. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरही आम्हाला फॉलो करा. शिर्डीहून प्रशांत शर्मा, lokmat.com.